जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तळोदा शिवसेनेला ॲम्ब्युलन्ससाठी होकार देऊन ते पूर्णत्वात आणले. गेल्या शुक्रवारी सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना गावातल्या काही रुग्णांच्या संबंधित समस्या सांगितल्या व रुग्णांचे होणारे हाल लक्षात घेऊन त्यांच्याकडून ॲम्ब्युलन्सची मागणी केली. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तत्काळ होकार देऊन पुढच्या शुक्रवारी तुम्हाला ॲम्ब्युलन्स पाठवतो अशी ग्वाही दिली होती आणि आज ती ॲम्ब्युलन्स तळोदावासियांच्या सेवेसाठी सज्ज करून दिली. शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश पराडके यांच्या हस्ते ॲम्ब्युलन्सचे पूजन करण्यात आले व फीत कापून तळोद्यातील आवश्यक त्या इमर्जन्सी रुग्णांसाठी लोकार्पण करण्यात आले. तसेच लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी रोझवा पुनर्वसन येथील आदिवासी समाजाची 4 वर्षाची लहान मुलगी ब्लड कॅन्सरने त्रस्त असताना त्यांच्या परिवारातील सदस्य आम्हाला कुठेही न्याय भेटला नाही सांगत आमदार रघुवंशी यांच्या समोर सर्व व्यथा मांडली व त्वरित आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी हॉस्पिटलची व पेशंटची संपूर्ण माहिती घेऊन तुम्ही नंदुरबारला या, मी आवश्यक तिथं पत्र देऊन तुम्हास सर्व ती मदत करेल असे आश्वासित केले. तळोदा शिवसेनेकडून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तळोदा शहरासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे यांच्यासह स्थानिक ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, शिवसेना लोकसभा उपप्रमुख संदीप परदेशी, तालुका प्रमुख अनुप उदासी, शहर प्रमुख जितेंद्र दुबे, तालुका प्रमुख प्रवीण वळवी, माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, आनंद सोनार, देवा कलाल, आरिफ शेख, शाबीर मिस्त्री, इमरान शिकलीकर, विकास खाटीक, कार्यालयीन ऑपरेटर सुधाकर पटेल, दीपक गोसावी, वैभव चौधरी, पवन भोई, प्रकाश पाडवी, बंटी माळी आदी उपस्थित होते. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.